नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला बघा हे आहे ना, मी शिजून घेत आहे तांदूळ. आता आपल्याला भात करायचा आहे. हे बारीक तांदूळाच्या ऐवजी तुम्ही आहे ना थोडे ठोकळ तांदूळ वापरले तरी चालेल या भातासाठी. आता मी याला एक सीटी येऊ देणार, जास्त शिजवायची नाही. बघा मी झाकण लावलं आणि एक सीटी होऊ द्यायची. आणि भात होईपर्यंत आपण आहे ना चिंच भिजत ठेवायची. हे बघा आपला भात झालेला आहे, छान मोकळा मोकळा झाला. अशा प्रकारे शिजवायचा भात, जास्त नाही शिजवायचा. चला तर मंडळी, याला काय काय साहित्य लागते ते दाखवते तुम्हाला. लाल मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, चणा डाळ, उडद डाळ आणि शेंगदाणे. आणि मी आहे ना थोडी साखर टाकायचा विचार करत आहे. तुम्हाला जर पटत नसेल तर नाही टाकायचं. चवीपुरतं मीठ, मी भातामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे. कढीपत्ता, हे आपलं साहित्य आहे सर्व. हे बघा आपली चिंच पण भिजलेली आहे. आणि आपलं आपण याचं गर काढून घ्यायचं पूर्ण. नवीन शक्यतो आहे ना नवीन चिंचच वापरायची. बघा गॅसवर कढई ठेवली आणि आता आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालेलं आहे. राई जिऱ्याची फोडणी, छान चटकू द्यायचं जिरं. करायला सोपी आणि खायला खूप भारी ही recipe. सर्वात अगोदर आपण डाळी टाकून घेऊत. चणा डाळ, उडद डाळ, छान लाल कलर भाजायचा. त्याच्यानंतर टाकूत आपण शेंगदाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची, लाल मिरची सर्व टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण हळद टाकूत, चवीपुरतं मीठ. छान भाजून घ्यायचे शेंगदाणे. छान टाकून घेतले मी आणि ते पण भाजून घ्यायचे. आणि चिंचेचं पाणी बघा असं शिजवून घ्यायचं छान. आमच्याकडची खूप स्पेशल recipe आहे ही, खूप आवडीने खातात छोटे मुले किंवा मोठे माणसं पण, आणि मंदिरामध्ये पण हा प्रसाद म्हणून देतात. हे बघा छान शिजवून घ्यायचं. किती छान कलर आलेला आहे आणि वास पण खूप छान आला येत आहे. हे बघा मी भात पण काढून घेतला. हे बघा छान शिजलेली आहे चिंच. छान शिजवून घ्यायची चिंच तेलामध्ये. आम्ही याला फुलोरा राईस म्हणतो. बघा किती छान कलर आलेला आहे आणि सुगंध सुटलेला आहे. नक्की एकदा ट्राय करा. माझी recipe तुम्हाला कशी वाटते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पूर्ण तेल आहे ना सुटून राहिलेलं आहे, याचा अर्थ की जे आपण मसाला घातलेले आहे ते पूर्ण छान शिजलेले आहे. बघा किती छान कलर आलेला आहे आणि वास पण खूप दरवळत आहे. आता आपण आहे ना भातामध्ये टाकून देऊ. छान आहे, आपण आता मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने छान मिक्स करायचं.
बघा छान मिक्स झालेलं आहे. आता काढून घेऊत आपण एका टपमध्ये. माझी recipe तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि दुसरे एक खात राहा. बघा आपली recipe तयार झालेली आहे, किती छान दिसत आहे बघा. करायला सोपी, खायला भन्नाट. धन्यवाद.